लोकसभा निवडणुकीसाठी महाविकास आघाडीची जोरदार मोर्चेबांधणी सुरू आहे. जागा वाटपाबाबत मुंबईमध्ये महाविकास आघाडीची बैठक संपन्न झाली आणि यावेळी तिन्ही पक्षांच्या संभाव्य फॉर्म्युलावर शिक्कामोर्तब झालेला आहे. महाविकास आघाडीत अद्याप वंचित आणि राजू शेट्टींचा समावेश झालेला नाही, मात्र त्यांनाही जागा देण्याबाबत चर्चा झालेली आहे. बघूयात आज संदर्भातला हा रिपोर्ट.
लोकसभा निवडणुकांसाठी महाविकास आघाडीचा जागा वाटपाचा फॉर्म्युला अखेर ठरलाय. यासाठी गेले 2 दिवस mavia नेत्यांच्या 2 बैठका पार पडल्या. त्यानंतर शरद पवारांच्या सिल्वर ओक निवासस्थानी झालेल्या चर्चेत जागा वाटपावर शिक्कामोर्तब झालाय. शिवसेना 21 जागा, काँग्रेस 15, शरद पवारांची राष्ट्रवादी 9, वंचित बहुजन आघाडी 2 आणि स्वाभिमानी शेतकरी संघटना 1. ठाकरेंच्या शिवसेनेकडे सध्या 6 खासदार आहेत आणि ते 21 जागा लढवणार आहेत. sharad pawar गटाकडे 3 खासदार आहेत, ते 9 जागा लढवणार आहेत. काँग्रेसकडे 1 जागा आहे आणि आता 15 जागांवर काँग्रेस लढणार आहे. वंचितकडे एकही जागा नाही, मात्र वंचितच्या वाट्याला 2 जागा येत आहेत. तर स्वाभिमानीकडे सुद्धा एकही खासदार नाही, मात्र स्वाभिमानीला 1 जागा मिळण्याची शक्यता आहे.
काल 48 जागांचं वर चर्चा पूर्ण झाली. साधारण आराखडा ठरला की कोण कुठे लढू शकेल आणि कोणत्याही जागेवर मतभेद नाहीत. वंचित बहुजन आघाडीचे नेते जे prakash ambedkar साहेबांनी ज्यांना चर्चेसाठी अधिकार दिलेले आहेत, असे काही प्रमुख लोक गेल्या काही बैठकींमध्ये हजर आहेत.
आकड्यात तुम्ही जाताय, आम्ही जात नाही. आम्ही इलेक्टिव्ह मेरिटवर जातो.
पण असं माहिती पडते की ठाकरे गटाला 23, काँग्रेस गटाला 15 ते 17 आणि sharad pawar गटाला.
तुम्ही पाहिजे तसं तुम्ही सांगू शकता, तो अधिकार तुमचा आहे किती जागा सांगायच्या.
पण सर, तुमचं काय ठरलंय? चर्चा तुम्ही केली आहे.
नाही, नाही, चर्चा ती नाही, आम्ही इलेक्टिव्ह मेरिटवरच काम करतोय.
जागा वाटपासंदर्भात मविआच्या वरिष्ठ नेत्यांची अंतिम बैठक दिल्लीत पार पडेल. sharad pawar, उद्धव ठाकरे आणि काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांच्यात चर्चा होईल आणि त्यानंतर अधिकृतपणे जागा वाटपाची घोषणा करण्यात येणार आहे. पश्चिम महाराष्ट्रामध्ये शिरूरमध्ये शरद पवारांची राष्ट्रवादी, साताऱ्यात शरद पवारांची राष्ट्रवादी, माढ्यात शरद पवारांची राष्ट्रवादी, बारामतीत शरद पवारांची राष्ट्रवादी, मावळमध्ये ठाकरेंची शिवसेना, कोल्हापुरात ठाकरेंची शिवसेना आणि हातकणंगल्यामध्ये ठाकरेंची शिवसेना स्वाभिमानीला जागा सोडणार आहे. पुण्यामध्ये काँग्रेस तर सोलापूरमध्ये काँग्रेस असेल. विदर्भामध्ये नागपूरची जागा काँग्रेसला, अमरावती काँग्रेस, चंद्रपूर काँग्रेस, गडचिरोली काँग्रेस, गोंदिया भंडारा काँग्रेस, बुलढाणा ठाकरेंची शिवसेना आणि यवतमाळ वाशिम ठाकरेंची शिवसेना.
मराठवाड्यामध्ये परभणी ठाकरेंची शिवसेना, जालना ठाकरेंची शिवसेना, संभाजीनगर ठाकरेंची शिवसेना, धाराशिव ठाकरेंची शिवसेना, हिंगोली काँग्रेस, नांदेड काँग्रेस. उत्तर महाराष्ट्रात अहमदनगर शरद पवारांची राष्ट्रवादी, दिंडोरी शरद पवारांची राष्ट्रवादी, जळगाव शरद पवारांची राष्ट्रवादी, रावेर शरद पवारांची राष्ट्रवादी, धुळे शरद पवारांची राष्ट्रवादी, नंदुरबार शरद पवारांची राष्ट्रवादी, नाशिक ठाकरेंची शिवसेना. मुंबई विभागामध्ये मुंबई दक्षिण ठाकरेंची शिवसेना, मुंबई दक्षिण मध्य ठाकरेंची शिवसेना, मुंबई उत्तर पश्चिम ठाकरेंची शिवसेना, मुंबई उत्तर काँग्रेस, मुंबई उत्तर मध्य काँग्रेस, मुंबई ईशान्य राष्ट्रवादी. कोकण विभागामध्ये ठाणे ठाकरेंची शिवसेना, कल्याण ठाकरेंची शिवसेना, पालघर ठाकरेंची शिवसेना, रायगड ठाकरेंची शिवसेना, रत्नागिरी सिंधुदुर्ग ठाकरेंची शिवसेना.
ते 20, 18, 10, 40, 50 ते तुम्हाला समजेल ना काही कशाला. मी जसं सांगितलं की आमचा फॉर्म्युला स्पष्ट आहे की ज्या पक्षाची तिथे ताकद आहे आणि तो ती सीट जिंकू शकतो, मुद्दामून आम्ही ती सीट मागणं हा माझ्यासाठी आणि आमच्या पक्षासाठी तो राजकीय गुन्हा आहे, असं करू नये.
खरं तर जागा वाटपावरून काँग्रेस आणि ठाकरेंच्या शिवसेनेत रस्सीखेच बघायला मिळत होती. मात्र आता मविआच्या हितासाठी काँग्रेस आणि ठाकरेंची शिवसेना तडजोड करायला तयार झाले. ज्या पक्षाचा विद्यमान खासदार आहे ती जागा तोच पक्ष लढवणार आहे. मात्र तरीही 6 जागांवर तिढा बघायला मिळतोय. अकोला, रामटेक, वर्धा, शिर्डी, भिवंडी, कोल्हापूर, बीड आणि सांगली या जागांवर अद्यापही तिढा कायम आहे.
हम जो लड़ रहे हैं वो महाराष्ट्र करके लड़ रहे हैं, हमारे हित के लिए लड़ रहे हैं, हमारे राज्य के लिए लड़ रहे हैं और देश हित के लिए लड़ रहे हैं. अभी मैं किसी भी उम्मीदवार पे बात नहीं करूंगा या सीट पे बात नहीं करूंगा क्योंकि हमारी बातें चल रही है. एमवीए में अगर आप देखें तो जो वरिष्ठ नेता है वो बातें कर रहे हैं. मैं तो सिर्फ यही देख रहा हूं कि जो महाराष्ट्र हित का हो वो जीत के आए.
शिवसेना आणि राष्ट्रवादीत फूट पडल्यामुळं त्यांची ताकद कमी झाली आहे. त्यामुळं मविआत जागा वाटपावरून तिढा निर्माण होईल असा महायुतीच्या नेत्यांचा कयास होता. मात्र भाजपासह बंडखोरांना पराभूत करायचं असा चंग मविआनं बांधलाय. अंतर्गत वाद बाहेर येऊ न देता जागा वाटपावरून mavia नेत्यांनी समजूतदारपणा दाखवल्याचं बोललं जात आहे. Ajay Mane, Pudhari news.